आपलं चॅनल, आपला आवाज, KTV news Ratnagiri, Konkan, Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय न्यूज चॅनल KTV Ratnagiri. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. KTV Ratnagiri. Fadnavis सरकारमधील घोटाळे आणि भ्रष्टाचार लवकरच बाहेर काढला जाईल, असं शिवसेना खासदार विनायक राऊत यांनी जाहीर केलं आहे.
केवळ देवेंद्र फडणवीस सरकारच्या कार्यकालातले सुद्धा जे काय आहेत वेगवेगळ्या झालेले घोटाळे, भ्रष्टाचार, हे आता यायला सुरुवात झालेली आहे. आज पहिल्या भ्रष्टाचाराची इन्क्वायरी लागलेली आहे. अजून 2 दिवसानंतर ह्या खास करून देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकालामध्ये हायब्रिड ॲन्युटी ही केंद्र सरकारची जी योजना होती रस्त्यांची, ती 40-60%, 40 आणि 60 या रेशोमध्ये होती. देशातलं एकमेव राज्य असं आहे महाराष्ट्र, देवेंद्र फडणवीसांचं सरकार, की त्यांनी ती उलटी फिरवली आणि 60-40 केली. आणि ही 60-40 करत असताना जवळजवळ 34,000 32,724 कोटी इतका प्रस्ताव, रस्त्यांचा प्रस्ताव बनविण्यात आला. त्याला राज्य सरकारच्या कॅबिनेटची मंजुरी दिली आणि नागपूर, अमरावती, औरंगाबाद रिजन आणि पुणे रिजन इथल्या ठेकेदारांना 10,000 कोटीची खिरापत काम न करता देवेंद्र फडणवीस सरकारने ही खिरापत वाटलेली आहे. त्याचे पुराव्यानिशी आम्ही येत्या काही दिवसामध्ये समोर आणतोय. बोगस, सगळे ठेकेदार बोगस. एकेका फ्लॅटमध्ये 5-5 कंपन्यांचं रजिस्ट्रेशन, काही ठिकाणी वर्क ऑर्डर दिली 5 एप्रिल 2019ला, पेमेंट दिलंय 4 एप्रिल 2019ला, आदल्या दिवशी. आणि हे सगळे जसे मी सांगितले तुम्हाला, नागपूर, अमरावती, औरंगाबादला जालना, म्हणजे कोणाचं आहे ते तुम्हाला माहिती आहे, आणि पुणे कोण प्रतिनिधित्व करतंय तुम्हाला माहिती आहे. या सगळ्या ठेकेदारांचे नाशिकच्या एका फ्लॅटमध्ये 5 कंपन्या रजिस्टर झालेल्या आहेत. डायरेक्टर तेच, कंपन्यांचे नाव वेगळे. आणि दुसरं कहर असं आहे, की 60-40चा रेशो असताना सुद्धा जवळजवळ 98% पेमेंट काम न करता दिलं गेलेलं आहे.
रत्नागिरी येथील शासकीय विश्रामगृह इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना खासदार विनायक राऊत यांनी महाविकास आघाडी सरकारच्या कार्याचं भरभरून कौतुक केलं, तर विरोधकांवर जबरदस्त प्रहार केला.
खरं म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि त्याचं नेतृत्व मुख्यमंत्री म्हणून माननीय उद्धवजी ठाकरे यांनी स्वीकारल्यानंतर सर्वात पहिली अत्यंत महत्त्वाकांक्षी जी योजना आली ती महात्मा फुले कर्जमाफी योजना. आणि ह्या महात्मा फुले कर्जमाफी योजनेचा थेट फायदा शेतकऱ्यांना त्यांच्या खाती जे कर्ज होतं ते पूर्णपणे त्यांना ते कर्जमुक्तीचा फायदा हा शेतकऱ्यांना डायरेक्ट मिळालेला आहे. जवळजवळ 37 लाख शेतकऱ्यांना ह्या कर्जमुक्तीचा पहिल्या टप्प्यातला फायदा मिळालेला आहे. रत्नागिरीमध्ये जर विचार केला तर रत्नागिरीमध्ये सुद्धा जवळजवळ 45 कोटीपेक्षा जास्त ही शेतकऱ्यांना कर्जमुक्तीच्या माध्यमातून मिळालेले आहे. 2 लाखापर्यंत कर्ज माफ झालेलं आहे. 2 लाखाच्या नंतर जे वरती होते त्यांच्या संदर्भात निर्णय घ्यायचा बाकी राहिला, परंतु दुर्दैवाने कोरोना आला आणि जे नियमित कर्ज पुरवठा करणारे होते त्यांना सुद्धा 50,000 प्रोत्साहनात्मक अनुदान देण्याचं धोरण जाहीर केलं होतं. दुर्दैवाने कोरोनामुळे ते थांबलेलं आहे. परंतु पूर्वीच्या देवेंद्र फडणवीस सरकारच्या कार्यकालातली कर्जमुक्तीची योजना आणि माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या कार्यकालातली कर्जमुक्ती योजना याच्यामध्ये जमीन अस्मानचा फरक आहे. इथे कोणताही ऑनलाईन अर्ज भरावा लागला नाही, कार्यालयात जावं लागलं नाही, विनंती पत्र द्यावं लागलं नाही. थेट तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांकडून जे बँकांच्या माध्यमातून कर्जधारकांची जी यादी होती त्या कर्जधारकांना डायरेक्ट त्यांच्या अकाउंटमध्ये त्यांची रक्कम गेली आहे. रक्कम आधी जमा झाली आणि नंतर शेतकऱ्यांना त्याची कल्पना मिळाली की आपलं कर्ज माफ झालेलं आहे. एवढं चांगल्या पद्धतीची योजना महात्मा फुले कर्जमुक्ती योजनेमध्ये राबवली गेलेली आहे.
खासदार विनायक राऊत यांनी हे सरकार 5 वर्ष पूर्ण करेल असा विश्वास व्यक्त केला, कारण कोरोना काळात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे, आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्यासह शासनानं चांगलं काम केलं आहे असं ते म्हणाले.
हातची सत्ता गेल्यामुळे सत्तेला म्हणजे लोटचट झालेले जे देवेंद्र फडणवीस आणि त्यांची मंडळी ही साहजिकच आहे, त्यांना तर झोपच येत नाही. आणि आज पडणार उद्या पडणार, आज पडणार उद्या पडणार, एक वर्ष पूर्ण झालं, 5 वर्षाचा कार्यकाल आता आज समोर आलेला आहे. 5 वर्षात काय सत्ता मिळणार नाही, दिल्लीवाले काय विचारत नाही, त्यामुळे साहजिकच हे भरकटलेले आहेत.
महाविकास आघाडी सरकार 5 वर्ष पूर्ण करणार? तुम्हाला
100% पूर्ण करणार हे. आणि केंद्रातल्या भाजपाच्या नेतृत्वाला ते तसं वाटतंय की महाविकास आघाडीच्या सरकारने 5 वर्ष पूर्ण करावं, कारण त्यांना सुद्धा देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पण नको होते. त्यांनी जे मी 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 आणून डायरेक्ट आता पंतप्रधानांशी स्पर्धा चालू केली होती, त्यामुळे दिल्लीवाल्यांनी पण ते सबक शिकवलेलं आहे.
महाराष्ट्रातील भाजपचे काही नेते सत्ता न मिळाल्यामुळे केंद्र शासनाची कानभरणी करून नाहक लुडबुड करत आहेत, असं खासदार विनायक राऊत यांनी पत्रकारांजवळ बोलताना सांगितलं.
म्हणजे थोडक्यात केंद्र सरकार राज्य शासनाची आर्थिक कोंडी करते असं म्हणायचं तुम्हाला?
नक्कीच करते, कारण या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं राज्य आलं नसल्यामुळे इथले राज्यातले भारतीय जनता पक्षाचे जे काही आहेत नेते मंडळी ते त्या केंद्र सरकारमध्ये लुडबुड जी करतायत आणि त्यामुळे हा असंतुष्ट म्हणजे सत्तेसाठी हपापलेले असंतुष्ट लोक हे केंद्र सरकारकडे जाऊन कानभरणी करतायत.
असंतुष्ट लोक,
ठाकरे सरकारच्या बद्दल वाईट वाईट काय सांगायचं ते सांगतात आणि म्हणून केंद्र सरकार हे राज्य सरकारला जे देणं आहे हक्काचं ते देत नाही.
पारंपरिक मच्छीमारांवर अन्याय होणार नाही, परंतु LED light वापरून मासेमारी करणाऱ्यांविरुद्ध कडक कारवाई झाली पाहिजे, असं खासदार विनायक राऊत पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले.
पारंपरिक मच्छीमारांच्या बाजूने आम्ही 100% आहोत. अगदी माननीय मुख्यमंत्री महोदयाने सुद्धा एक 15 दिवसापूर्वी जी आमची एक मीटिंग झाली होती संबंधित अधिकाऱ्यांची सह्याद्रीवर, त्यावेळेला सुद्धा LED फिशिंगवर कडक कारवाई करा अशा पद्धतीच्या सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि किंबहुना केंद्र सरकारला तशी विनंती केलेली आहे की LEDवर कारवाई करत असताना सध्याचे जे काही प्रोव्हिजन आहेत हे अत्यंत तकलादू आहेत, त्याच्यावर म्हणजे पोलीस फौजदारी कारवाई करण्याची जी आवश्यकता आहे, म्हणजे बोटी सीज करणं आणि त्याला तुरुंगवास किंवा दंडात्मक कारवाई करण्याची जी प्रोव्हिजन आहे ती त्या कायद्यामध्ये करण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्र सरकारने ती मागणी केलेली आहे. पण तरी LED आत्ताच्या पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी LED करते आमच्याकडे तक्रारी आल्यानंतर आम्ही ते करतो. 2 दिवसापूर्वी आम्ही आचरा ठिकाणचे LED करणाऱ्या बोटी सीज करून सुद्धा ठेवलेल्या आहेत. पण पारंपरिक मच्छीमारांना जे जे संरक्षण देण्याची आवश्यकता आहे ते ते आम्ही नक्की देणार, त्यामध्ये कोणताही हलगर्जीपणा करणार नाही. उलट पारंपरिक मच्छीमारांना आलेलं जे पॅकेज आहे त्या पॅकेजच्या अनुषंगाने सुद्धा थोडंसं फ्लेक्झिबिलिटी यावी. म्हणजे एकाच कुटुंबातलं एक रेशन कार्ड जरी असलं आणि एका रेशन कार्डवर सगळ्यांचे नाव असले तरी व्यवसाय वेगवेगळा करत असतील तर त्या पॅकेजचा फायदा त्या प्रत्येकाला मिळावा या अनुषंगाने माननीय मंत्री जे आहेत अस्लम शेख त्यांच्याकडे मध्ये येत्या आठवड्यात आम्ही सर्वांनी बैठक सुद्धा लावलेली आहे.
महाराष्ट्रातील महाविकास आघाडी सरकारला एक वर्ष पूर्ण झाल्यानं खासदार विनायक राऊत यांनी पत्रकारांशी संवाद साधताना महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची माहिती दिली आणि विरोधकांवर कडक शब्दात टीका केली.
आज निसर्ग चक्रीवादळ आलं, त्यानंतर निसर्ग चक्रीवादळाच्या वेळेला केंद्रीय टीम येऊन गेली, केंद्राची टीम आली होती. पण त्यानंतर विदर्भामध्ये मी अतिवृष्टी जी झाली संपूर्ण विदर्भामध्ये, त्या अतिवृष्टीची पाहणी करायला आजही केंद्राची टीम आलेली नाहीये. निसर्ग चक्रीवादळामध्ये जवळजवळ 1000 कोटीची मागणी केली गेली, त्याच्यातून एक 100-150 कोटीच्या आसपास तेवढे दिलं गेलेलं आहे. पण ठाकरे सरकारचं सर्वात मोठं महत्त्वाचं जे काम आहे खास करून कोकणावर, की आजपर्यंत देवेंद्र फडणवीस सरकार असो किंवा पूर्वीचं कोणते सरकार असो, कोकणवासियांवर आलेल्या आपत्तीच्या संदर्भात त्यांना योग्य तो मोबदला दिला जात नव्हता. महाविकास आघाडीच्या वतीने माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, माननीय अजितदादा पवार आणि आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी ज्या पद्धतीने कोकणातल्या झालेल्या नुकसानीची भरपाई देण्याचा जो रेशो होता तो हा दुपटीने वाढवला. घरांसाठी मिळणारी 90,000 डायरेक्ट 1.5 लाखावर नेले. भांडी कुंड्यासाठी मिळणारे जे 5,000 होते त्याच्याऐवजी 10,000 रुपये केले. अशा प्रत्येक बाबीला कोकणला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज कोकणातल्या भात उत्पादक शेतकऱ्यांना खरा न्याय देण्याचं काम केवळ आणि केवळ महाविकास आघाडीच्या वतीने माननीय उद्धव ठाकरे सरकारने केलेलं आहे.
आपलं चॅनल आपला आवाज, KTV news Ratnagiri, Konkan Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय न्यूज चॅनल KTV Ratnagiri. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. KTV Ratnagiri.